आजच्या भागामध्ये आपल्याला ओ स्वर सुरू करायचा आहे. आजपर्यंत आपण तीन स्वर पाहिले. कोणकोणते पाहिले रे? ए, ई आणि आय. या तीन स्वरांचे शब्द आपण आजपर्यंतच्या म्हणजे पस्तीसव्या भागापर्यंत पाहिलेले आहेत. आजच्या छत्तीसव्या भागामध्ये आपल्याला ओ चा उच्चार अ असलेले शब्द पाहायचे आहेत. ओ चा उच्चार अ असलेले. अ म्हणजे काय रे? अर्ध एक काना आणि काना आणि अर्धा चंद्र. अ. हं? मग अ ओ चा उच्चार अ कधी करायचा? कोण बोलत आहे रे? ओ चा उच्चार अ कधी करायचा? दोन व्यंजनामध्ये जर ओ आला, समोर बघा, बघा हा पी आहे, हे व्यंजन आहे पी, आणि हे पी सुद्धा म्हणजे हे पी व्यंजनच आहे. या दोन व्यंजनामध्ये ओ आला, किंवा बघा हा सी आणि हा डी, हे दोन व्यंजन आहे आणि मध्ये कोणता आहे? ओ, ओ स्वर आलाय. दोन व्यंजनामध्ये जर ओ आला तर त्याचा उच्चार काय करायचा आहे? अ करायचा आहे. हं? किंवा दुसऱ्या व्यंजनानंतर जर ई नसल्यास तेव्हा एक आपल्याला ओचा उच्चार अ करायचा आहे. आजचे शब्द सगळे कसे आहेत रे? सोपे शब्द आहेत, तीन तीन अक्षरी शब्द आहेत, त्याच्यामुळं सर्वांना आजचे शब्द येत आहेत. हा, चला सांगा सगळेजण. बघा ओळीने सांगायचं, कोणीच आधीमध्ये सांगायचं नाही. हा अनन्या, आणि गट पाडायचे. छोटा जरी शब्द असला तरी गट पाडायचा, म्हणजे शब्द चुकत नाही. हा सांग. ओ चा अ आणि एफ चा फ, काय झाला मग? ऑफ. म्हणा ओ एफ ऑफ. हा बघा जी ओ जी ओ गॉ. बघा जी चा ग आणि ओ चा अ आणि डी चा ड, काय झालं आनंदी मग? God. G O D God. पाठीमागची नंदिनी. हा ओ चा अ आणि डबल डी चा ड, काय झाला मग? Odd. O double D odd. Samruddhi. हा ओ हा अ आणि एन चा काय झाला मग सांग? On. O N on. हा पुढं गौरी. जी ओ चा ग आणि टी चा काय झालं सांग? Got. G O T got. हा ओ ओ चा अ आणि डबल एफ चा फ, off. O double F off. हा दीपाली. ह आणि पी चा प, हॉप.
H O P hop. हा, डायरेक्ट उच्चार येत असला तर डायरेक्ट सांगायचा. हा, Oil, oil नाही, ऑइल.
Oil.
बघा, ओ चा अ, ओ चा काय रे हर्षल?
Oil.
अ. आणि आय चा ई.
Oil.
पाठीमागं शिकलो होतो आपण, आय चा उच्चार ई असलेला. आणि एल चा L, Oil.
Oil. Oil. Oil.
O I L, oil.
Oil.
हा, प्रीती.
Oz.
नाही नाही, ओ चा अ.
Ox. O.
बघा, एक्स काय सांगितलं रे? एक्स चा उच्चार क. हा, एक्स चा काय सांगितलाय? क ला स जोडायचा, क. ऑक्स, ओ एक्स, ऑक्स. हा, आराध्या, लक्ष दे ना. हा, कोणा? हा, तू सांग रे. कार्तिक. हा, हॉट, छान. H O T hot. H O चा हॉ मयूर आणि टी चा ट. घाबरायचं नाही आता माझ्यावर नंबर आला कसं करू म्हणून, बरोबर आहे की नाही? मयूरला तसंच वाटलं आता बघायला लगेच शब्द, आता माझ्या कोणता शब्द येतोय की म्हणून. तसं नाही, सोपे शब्द आहेत, घाबरायचं नाही. चुकलं तर काय होत? चुकणारा शिकतो, बरोबर आहे का? हा, एच ओ टी हॉट. चुकणारा शिकत असतो. हा, तू बाय. हा, मल्हारी सांग. पी ओ चा प, पी ओ चा प, पी चा प आणि ओ चा अ आणि पी चा प. काय झालं रे मग? P O P pop. हा, पी ओ चा ब आणि एक्स चा काय? क. काय झालं मयूर? बॉक्स. आला की नाही? उगाच घाबरला होतास. B O x box. हा, सांग कुमार.
Jump. Zombie. Job.
नाही.
Job.
हा, का चुकायला तसं? जे ओ चा जॉ आणि बी चा ब, job.
Job. B.
J O B job.
J O B job.
हा, तू सांग सुधीर.
Pot.
P O, अरे सुधीर आहेत का तुम्ही? सुधीरला सांगू द्यायचं. पी ओ प आणि टी चा ट, pot.
Pot. T. Pot.
P O T pot.
P O T pot.
हा, Boy.
Boy.
B O चा ब आणि वाय चा य, boy.
Boy.
B O Y boy.
B O Y boy.
हा, पुढं सोमेश्वर. हा, जे ओ चा जॉ आणि वाय चा Joy.
Joy. Joy. J.
J O Y joy.
J O Y joy.
हा, टी ओ चा टॉ आणि पी चा top.
T. Top.
T O P, T O P म्हणा, T O P top.
Top. T O P top. T O P top.
हा, स- समर्थ. C O हा, खो आणि टी चा ट, सी ओ टी कॉट.
C O T God.
हा, अथर्व सांग. एल ओ Law आणि जी चा जी चा काय अथर्व?
Love.
ग. जी चा ग.
G.
बघा, एखाद्या वेळेस ना गेलं तर इथं समोर लिहिलेले आहेत अक्षर, ते बघायचे. हा, L O G log, L O G log.
Love.
हा, यश T O चा टॉ आणि वाय चा Toy.
Toy. F.
हा, तू सांग अनन्या. एफ ओ चा फ आणि आर चा F O R काय झाला मग?
Four. R.
For. F O R for.
F O R.
हा, हर्षद. एन ओ चा नॉ आणि आर चा nor. N O R nor.
Madam.
हा, सांग नंदिनी. सी ओ चा कॉ आणि डी डी चा ड, cod.
Madam,
C O C O D cod.
C O D God.
तुम्ही खाली बसा तिघी जणी. हा, एफ ओ चा फ आणि एक्स चा क, फॉक्स. आधी हा म्हणा शब्द, F O x fox.
F O X.
हा, एन ओ चा नॉ आणि टी चा एन ओ टी not. बघा, आजचे सगळे शब्द सोपे होते की नाही? तर काय करायचं, उद्याच्या स्वाध्यायामध्ये तुम्ही हा प्रत्येक शब्द पाच वेळेस लिहून आणायचा आणि तुम्ही उच्चार तर आताच मगाच लिहून टाकलेत, पण घरी तरी पण घरी गेल्यानंतर तुम्ही ह्या शब्दांचे उच्चार परत लिहायचे. हम्म
हो.
हा, यश, चल एकदा सगळे शब्द वाच. यशच्या मागे म्हणा सगळे शब्द. हा
इंग्रजीचे बिन सध्या वाचायचे.
हो, हा, वाच.
O F Off. G O D God. O double D odd. O N on. G O T got. O double F off. H O P hop. O I L oil. O X ox. H O T hot. P O P pop. B O X box. J O B job. P O T pot. B O Y boy. J O Y joy. T O P top. C O T Cot. L O G. Log. T O Y. Toy. F O R. For. N O R. Nor. C O D. Cod. F O X. Fox. N O T. Not.
हा, छान.